सहा वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार, नराधम गजाआड. खाजगी शिकवणी वर्गाला गेलेल्या एका सहा वर्षीय बालिकेवर मुखेड शहरात एका नराधमाने अत्याचार केल्याची दुर्दैवी घटना घडली असून या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. सदरील घटना ही सात नोव्हेंबर रोजी सायंकाळी घडली असून या घटनेमुळे पुन्हा एकदा मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात वार शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सहा वर्षीय बालिका ही खाजगी शिकवणीसाठी म्हणून घरून गेली व ती संध्याकाळ झाली, मात्र घरी शिकवणीवरून परतलीच नाही. त्यामुळे आई वडील चिंतेत पडले. मुलगी ही घरी शिकवणीवरून परत न आल्याने मुलीच्या मातापित्याने संबंधित खाजगी शिकवणी वर्ग चालवणाऱ्या चालकास विचारपूस केली. मात्र शिकवणी वर्ग चालवणाऱ्याने मुलगी ही तेव्हाच घरी गेल्याचे सांगितले, परंतु मुलगी घरी न आल्याने माता पिता चिंतेत पडले. यानंतर पुन्हा एकदा चौकशी केली असता मुलगी ही शिकवणी वर्गाजवळ आल्याचे शिकवणी चालकांनी सांगितले. त्यावेळी आईवडील हे शिकवणी वर्गाजवळ आल्यानंतर संबंधित मुलीला पाहिलं असता मुलगी ही घाबरलेल्या अवस्थेत व तिच्या शरीरावर विचित्र जखमा दिसून आल्या. त्यावेळी पीडित बालिकेच्या आईवडिलांनी चिमुकलीला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तिने घडलेला प्रकार आपल्या आईवडिलांना सांगितला. त्यानंतर पालकांनी बालिकेस मुखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. त्यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचे सांगितले. सदरील घटना ही मुखेड शहरातील नारलावार गल्लीत घडली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी ओमकार सतीश डाकूरवार, राहणार मुखेड या नराधमाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम पासष्ट दोन व बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार एक बारा कलम चार अन्वये व विविध कलमान्वये मुखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या नराधमास पोलिसांनी गजाआड केले आहे. असे तरी या घटनेमुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शासन हे एकीकडे बेटी पढाव बेटी बचावच्या घोषणा देत आहे, मात्र दुसरीकडे महिलांवर, शालेय विद्यार्थिनींवर दिवसेंदिवस अत्याचारात वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे शासनाने अशा घटनांकडे गांभीर्याने लक्ष देऊन महिलांविषयी असलेल्या कायद्याची कठोर अंमलबजावणी करणे ही काळाची गरज आहे. विशेष प्रतिनिधी राजू रोडगे, मुखेड, नांदेड. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.